नमस्कार. सत्यजित निरूपाला म्हणत असतो, निरूपा अगं शेवटी बघितलंस का, तुझ्या या सुनेने तुला चांगलीच लायकी दाखवली. अगं मोठं नाचवत होतीस, सुनेचा बाप फॉरेनचा आहे म्हणे. तेव्हा सुधाकरराव हसतात आणि म्हणतात, खरंच? पण निरूपा काय ग, तुला माणसांची ओळख आहे ना, मग तू तुझ्या या सुनेला ओळखू शकली नाहीस? अगं तुझ्या या सुनेनं बरोबर तुला मूर्ख बनवलं. तेव्हा देविका म्हणते, बाबा प्लीज असं नका ना बोलू. अहो माझा नाईलाज होता, मी माझ्या आईला खूप समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण तिने एका म्हाताऱ्या माणसाशी माझं लग्न लावून दिलं आणि माझ्या आयुष्याची माती झाली. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, पण हे सर्व सत्य तू या निरूपाला सांगितलं होतंस का? अगं जर का तू या निरूपाला सर्व सत्य सांगितलं असतंस ना, तर या निरूपाने तुला कधीच स्वतःची सून करून घेतलं नसतं. अगं ही निरूपा किती हलकट बाई आहे ना, तुला माहिती नाही देविका, पण त्यापेक्षा तू हलकट निघालीस. खरं सांगायचं तर तुझ्या या हलकटपणाला मात्र मी मानतो. अगं या निरूपाला तू अलगद फसवलंस आणि या गोष्टीचं मला खरंच कौतुक वाटतं, खरंच खूप अभिमान वाटतो. <coughs> देविका, आजपर्यंत या बाईला कोणी फसवू शकलं नव्हतं, पण तू मात्र हिला चांगलाच चुना लावलास. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, मला आणखीन काही ऐकायचं नाही. का देविका, का तू आम्हाला का फसवलंस? देविका, आम्ही तुझ्याशी काय वाईट वागलो होतो की तू माझ्या मुलाचा विश्वासघात केलास? अगं तुझं आधीच लग्न झालं होतं, तुला ऑलरेडी एक पोर होतं आणि तू माझ्या मुलाच्या गळ्यात हार घातलास. अगं तू माझ्या मुलाच्या गळ्यात पडलीस. अगं तुझ्यासारख्या बाईला या घरात आणण्यापेक्षा मी माझ्या मुलाचं लग्नच केलं नसतं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अगं असं काय करतेस तू, आमच्या बेडरूममध्ये डोकावून डोकावून बघत असतेस ना, यांचं काय चाललं, यांचं पुढे तर काही तर गेलं नाही ना, या घराला वंश वगैरे दिला तर काय होईल? अरे या घरात जर का सत्यजित आणि मीराचा मुलगा आला जन्माला तर मात्र वाट लागली, कारण आजी तर सगळं काही त्यालाच देऊन मोकळं होईल. नाही नाही, यासाठी मला माझ्या पंकजला आणि देविकालाच सांगितलं पाहिजे की तुम्ही सुद्धा आता बाळाचा विचार करा आणि मला आजी करा. पण खरं सांगू का देविका, तुला तर आता काळजी करायचीच गरज नाही. अगं सत्यजित आणि मीराच्या अगोदर अगं तुझ्या या देविकाला ऑलरेडी एक पोरगा आहे, पण तो तुझ्या लेकापासून नाही हा, भलत्याच कुणापासून. त्यामुळे तुला आयतं नातवंड हातात भेटलंय की. चांगली गोष्ट आहे देविका, एक नंबर चांगली गोष्ट आहे आणि मला या गोष्टीचा खरंच अभिमान आहे. मला या गोष्टीचं खूपच नवल वाटतं देविका, आज तू खरंच खरंच खूप छान गोष्ट आम्हाला सर्वांना सांगितलीस. तेव्हा लगेच निरूपा देविका जवळ जाते आणि देविकाच्या सनसनीत कानाखाली देत म्हणते, देविका तू आम्हाला फसवलंस, आमचा विश्वासघात केलास, मी तुला कधीच माफ करणार नाही देविका. तुझ्या या अशा नालायकपणाला मी धडा शिकवणारच.
देविका, तू जे काही वागलीस ना ते तुला लवकरच कळेल आणि तुझी ही गोष्ट मी चांगलीच हाणून पाडेल. माझ्या मुलाला तू लवकरात लवकर मोकळं कर आणि या घरातून चालतं पड. आणि ती देविकाला जोरात धक्काबुक्की करते. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, थांब निरूपा थांब. अगं कितीही काही झालं तरी ती तुझ्या बबड्याची बायको आहे, किती काही झालं तरी ती या घराची सून आहे, त्यामुळे तू असं धक्के मारून तिला घराबाहेर नाही काढू शकत. अगं निरूपा, तुला तुझी लाज नसेल ग, पण या घराची इज्जत तर राखली गेली पाहिजे ना. या सर्व गोष्टी बाहेर आल्या नाही पाहिजेत. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, अगं तिने तुला चांगलंच फसवलंय, पण तुला अक्कल पाहिजे होती. अगं तिचा बाप फॉरेनला आहे, तिचा बाप एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे असं तुला ती सांगत होती, पण स्वतःहून तू तिची चौकशी केलीस, स्वतःहून तिचा भूतकाळ जाणून घेतलास, तू तिच्यावरती विश्वास ठेवलास आणि तुझ्या मुलाला गळ्यात तिच्या मंगळसूत्र घालायला सांगितलंस ना. मग आता तिचं लग्न झालंय म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, म्हटल्यावरती सगळ्याच गोष्टी संपल्या आणि आता काही झालं तरी तू तिला या घराबाहेर काढू शकत नाहीस म्हणजे नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्यजित प्लीज प्लीज मला या घरात राहू दे, माझा मुलगा आणि मी कुठे जाऊ, अरे लोक शेण घालतील माझ्या तोंडात. तेव्हा मात्र सत्यजित तिला लाताडतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी काही देणं घेणं नाही, माझा आणि तुझा मुळात संबंध नाही. अगं मला तर तू अडाणी म्हणायचीस. त्याच वेळेला मीरा बोलते, अगदी बरोबर, तुम्हाला येता जाता अडाणी म्हणायची, पण देविका ते अडाणी नाहीत, बावळट तू निघालीस. अगं तू फसवून या घरात सून म्हणून आलीस. अगं माझ्या आयुष्यात जरी मला भीक म्हणून हे लग्न मिळालं असेल ना तरी माझा नवरा स्वाभिमानी आहे. माझा नवरा माझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच बाईकडे ढुंकून बघू शकत नाही. आणि तुझ्या नवऱ्याचं तर ऑलरेडी प्रेम होतं, पण तुझं तर काय, तुझ्या तर पदरात पोरच आहे. अगं तू तर तुझा संसार स्वतः उद्ध्वस्त केलायस. संसार जर का खोट्याच्या नात्यावरती उभा असेल ना तर तो जास्त काळ टिकू शकत नाही. देविका, तू तुझ्या आयुष्याची माती करून घेतलीस. आता मात्र मला काही ऐकायचं नाही आणि काही जाणून घ्यायचं नाही. आता काही झालं तरी विषय समाप्त करायचा आहे. आता मला तुझ्याशी कोणत्याच गोष्टीत बोलायचं नाही देविका, आता विषय संपला. हे ऐकून मात्र देविकाला खूपच वाईट वाटलेलं असतं. देविका लगेच मीराचे पाय धरते आणि मीराला बोलते, मीरा तूच मला या घरात ठेवू शकतेस, मीरा तूच मला या घरात काहीतरी स्थान देऊ शकतेस. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका प्लीज प्लीज जा इथून. अगं तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला, माझा आधीच एका प्रेमाने विश्वासघात केला होता, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या बाजूने ठामपणे उभा राहिलो आणि तुझ्याशी लग्न केलं. कारण मला कुठेतरी आतून असं वाटत होतं की देविका माझ्यासाठी योग्य आहे, ती माझा विचार करते.
पण नाही देविका, तू माझा विचार कधीच करत नव्हतीस. तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करत होतीस, फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास होता तुझा. पण देविका, तू तुझ्या मनाला विचारलं नाहीस की आपण पंकजला फसवतोय. अगं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे माझं, पण आज मात्र ते प्रेम नाहीसं झालंय. तेव्हा मात्र मीरा बोलते, वा वा पंकज वा, अरे असं कसं तकलादू प्रेम तुझं की तिचं सत्य समोर आल्यावरती तुझं प्रेम नाहीसं झालं. अरे तू उलट तिच्या सत्यासकट तिला स्वीकारायला पाहिजेस, तू उलट तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहायला पाहिजेस. तुला कळतंय का तुझ्या या सर्व गोष्टींमुळे काय होऊ शकतं ते? तेव्हा लगेच पंकज बोलतो, तू बोलायची गरज नाही. तेव्हा देविका बोलते, पंकज प्लीज समजून घे ना, अरे माझ्या आयुष्याचा वाट लागली, माझ्या आयुष्यात तू आलास म्हणून माझ्या आयुष्यात आनंद आहे, माझ्या आयुष्यात तू आहेस म्हणून मी सुखी राहू शकते. तेव्हा निरूपा बोलते, अजिबात नाही, माझ्या मुलाच्या आयुष्यात मी तुला कधीच ठेवणार नाही आणि तुझ्या या पोराला तर अजिबात नाही, त्याला घ्यायचं आणि इथनं चालतं पडायचं. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा थांब, तू जे वागते जे करतेस ते योग्य नाही निरूपा, मला तुझ्याशी या संबंधी बोलायचंच नाही. आजपर्यंत निरूपा मी तुझ्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा दिला, पण आता नाही. आता मात्र मला तुझ्या कोणत्याच गोष्टींना पाठिंबा द्यायचा नाही आणि कोणतीच गोष्ट कुणाला सांगायची नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळी बाजू सावर आणि सगळ्या बाजूला सामोरं जायचं ठरव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा आणि सत्यजित देविकाच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.